नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलवरती. बघा आपला गोट फार्म कसा आहे. आता बघा, सकाळी आपण सर्व शेळ्या चारून आणलेल्या आहेत आणि सर्व आता निवांत बसलेल्या आहेत. शेळ्या, म्हशी सर्व निवांत बसलेल्या आहे. आता काही सावलीला बसले. आज सावली, ऊनच नाही आज. आज ऊन नाही, शिराळा असल्यामुळं सगळ्या बाहेरच बसलेल्या आहेत सावलीला. कसा आहे आपला गोट फार्म, नक्की कमेंट करा. तर चला, आज आपण तुम्हाला आपली शेती दाखवणार आहे. शेतीला जोडधंदा आपला शेळीपालन. चल इकडं. आणि आता शेती दाखवतोय तुम्हाला, चला. तर चला, आपण आता मी तुम्हाला दाखवतोय आपलं शेत. शेतीला जोडधंदा शेळीपालन आणि शेतीला जोडधंदा शेळीपालन, शेळीला जोडधंदा शेती. तर हे पहा, आता ही आपली डाळिंबाची बाग आहे. बघा, खूप छान मस्त असा सुंदर कळ्या आलेल्या आहेत. आता धरलेला आहे बाग आपण. हे पहा, खूप छान छान कळ्या आल्यात बघा. तर आता ही बाग आपण धरलेली आहे डाळिंबाची. चल, आणि तुम्हाला सांगतो, खूप कष्ट असतात डाळिंबाच्या बागेला पण. जसं शेळीला जसं लहानपणापासून तर मोठी होईपर्यंत, लहान पिल्लापासून तर शेळीपर्यंत जशी काळजी घ्यावी लागते शेळ्यांची, तशीच बागाची सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते. सुरुवात पार लावल्यापासून तर सारखीच 12 महिने काळजी सारखी घ्यावाच लागते. कारण सुरुवातीला साधारणपणे एक एकरामध्ये <clears throat> डाळिंबाची तुम्हाला थोडी आता माहिती सांगतो. सुरुवातीला एक एकरामध्ये 400 ते 500 झाडं बसतात. तर झाडं लावल्यापासून तर झाडं धरेपर्यंत किती काळजी घ्यावी लागते त्याच्या संदर्भात मी तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे. चल बाबा, ते नको तोडू. आणि तुम्हाला सांगतो, तर आपण सुरुवातीला बघा 400 झाडं लावली होती डाळिंबाची. आणि त्याच्यानंतर त्या 400 झाडांमध्ये आपल्याला जरा म्हणजे चांगलं वाटलं प्रॉफिट. सुरुवातीला 400 झाडं लावली आपण. ते 400 झाडांच्या नंतर आपण काय केलं, त्यांना ठिबक सिंचन केलं. नंतर झाडं लावल्याच्या नंतर ठिबक सिंचन केलं. नंतर मग त्याला बेड केले, दुहीकून बेड करून त्याला असा वट्ट्यासारखं बेड बनवलं. आणि मग त्याच्या झाडाच्या या बाजूनी दोन्ही बाजूनी खतं वगैरे भरली आपण. आणि मग तिथून पुढं ते झाड चांगलं झालं मोठं. आणि मग एक वर्षामध्ये, वर्षा दीड वर्षामध्ये चांगली जर निगा ठेवली तर एक वर्षा दीड वर्षामध्ये डाळिंबाची बाग धरायला येते.
तर आता सध्या आपला चल इकडं पुढं 1-1.5 वर्षामध्ये बाग धरायला येतो आणि कष्ट खूप असतात त्याच्यामध्ये, पण इन्कम पण त्या पद्धतीने भेटतं. भांडवल पण खूप खर्च करावा लागतो सुरुवातीला, पण मार्केट वगैरे जर भेटलं तर चांगले म्हणजे त्याच्यामध्ये इन्कम भेटतं बरं का.
डाळी कधी मिळणार?
तर अशी ही बघा, इकडे एक प्लॉट आहे डाळिंबाचा आपला, हा इकडे एक प्लॉट आहे.
बाबा, डाळिंब कधी येणार?
आता येणार आहे, टाईम आहे अजून. तर हे असा प्लॉट आहे आपला डाळिंबाचा. आत्ता बघा सर धरलेला आहे बाग. तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो, धरायच्या अगोदर त्याला काय काय मेहनत करावी लागते. तर त्याला पहिल्या सूट बाग सगळा साफ करून घ्यावा लागतो बघा, स्वच्छता हे असं सगळं स्वच्छता करून घ्यावं लागते. गवत वगैरे सगळं खुरपून काढावं लागतं. आणि मग ड्रिपर त्याला बघा, हे दोन ड्रिपरचे पाईप टाकलेत आपण. बघा, इकडून एक ड्रिपचं पाईप आहे, तिकडून एक ड्रिपचं पाईप आहे. इकडून पण पाणी चालतं, तिकडून पण पाणी चालतं, त्याला दोन्ही बाजूनी पाणी भेटतं. आणि हे बघा, हे जे दोन ड्रीप आहेत, ह्या दोन ड्रीपच्यामध्ये आपण खोल खड्डा असा घेतलेला आहे थोडा. आणि त्याच्यामध्ये हे पहा, हा एक ड्रीप आणि हा एक ड्रीप असा ड्रीप केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये असा खड्डा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेणखत, रासायनिक खत भरलेलं आहे आपण या बाजूने पण आणि त्या बाजूने पण. असं प्रत्येक झाडाला आपण केलेलं आहे. दोन्ही बाजूने प्रत्येक झाडाच्या असं रासायनिक खत भरलं. त्याच्यानंतर रासायनिक खत भरून झाल्याच्यानंतर मग बागाची आपण छाटणी करून घेतली. म्हणजे काय होतं, जे असं वॉटरशूट वगैरे मोठाले वाढलेले असतात, ती छाटणी वगैरे करून घेतली. छाटणी केल्याच्यानंतर मग आपण काय केलं, ते काटे वगैरे पडलेले खाली, हे पहा असे काटे पडलेले होते मोठाले, ते सगळे आपण ट्रॅक्टरने बाहेर ओढून काढले. आणि मग त्याच्यानंतर आपण काय केलं, छाटणी झाल्याच्यानंतर मग इथ्रिल नावाचं एक औषध असतं, ते औषध मारलं आणि सगळी पानगळ करून घेतली. सगळे पानगळ करून झालेली आहे. सगळे पानगळ करून झाल्याच्यानंतर मग बघा आता त्याला ज्यावेळेस पालवी फुटली त्यावेळेस त्याला मग फवारे चालू करावं लागले. मग दिसाडा, 2 दिवसात, 3 दिवसा मिळून याला बुरशीनाशक, चांगली कळी स्ट्रॉंग निघण्यासाठी फवारे घ्यावा लागतात. तर आता हे खर्च त्याचा चालूच झाला. शेवटपर्यंत हा डाळिंबाच्या बागेचा खर्च चालूच झाला. जोपर्यंत बाग काढायला येत नाही तोपर्यंत हा खर्च त्याला चालूच राहणार आहे. तर शेती करताना खूप चांगल्या पद्धतीने, आधुनिक पद्धतीने जर शेती केली तर खूप चांगलं मस्त त्याच्यामध्ये इन्कम भेटतं आहे. तर आपण सुरुवातीला फक्त 400च झाडं लावली होती, त्याच्यामध्ये आपल्याला चांगला फायदा वाटला, चांगलं प्रॉफिट मिळाल्याच्यानंतर मग आपण आता 400चे जवळपास 2000 झाडे लावलेली आहेत. 2000 झाडाचा बाग आहे आपला आता सध्या. आणि खूप छान मस्त असं याच्यामध्ये आता इन्कम भेटते आणि खर्च पण त्या पद्धतीने होतो, पण इन्कम पण त्या पद्धतीने मिळत आहे.
तर अशा पद्धतीने आपली डाळिंबाची बाग आहे. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, आणखीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. डाळिंबाची बाग कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला पुढे तुम्हाला आता आपण कांद्याविषयी थोडं बोलणार आहे. कांद्याविषयी आपण काल एक व्हिडिओ टाकलेला आहे, तरी पण आता सध्या आपण कांद्याचं रोप टाकलेलं आहे 4-5 पायल्या. आता सध्या ते निंदायचं काम चालू आहे. म्हणजे डाळिंब शेतीबरोबरच आपली कांदा शेती पण असते आणि इतर पण दुसरे पिकं असतात आपले. तर चला आता तुम्हाला मी कांद्याचं रोप टाकलेलं आहे ते दाखवत आहे. आणि आमचे सगळे लोक काम चालू आहे इथं, रोप निंदणीचं काम चालू आहे. हे पहा आता आपलं कांद्याचं रोप टाकलेलं आहे इथं.
ए पिल्ला.
हे बघा आपलं कांद्याचं रोप आहे. आता हे अजून 15-20 दिवसांनी येईल लावायला, आहे का नाही?
उठा ना तुम्ही, नाही लावायचं.
15-20 दिवसांनी कांद्याचं रोप लावायला येईल बघा. 4-5 पायल्या रोप टाकलेलं आहे. आता हे अशा पद्धतीने उगून आलं आहे बघा.
मी जाऊ का घरी?
तर याच्यात आपण आता हा उन्हाळा कांदा लावणार आहे. अजून एक महिन्यानी चालू होईल लागवड आपली. तर अशा पद्धतीने आपलं रोप टाकलेलं आहे कांद्याचं आणि जवळपास 4-5 एकर कांदा लागेल याच्यामध्ये.
ए अर्णव, चला कपाटापाशी.
तर बघा हे कांद्याचं रोप आणि सध्या आता याच्यामधलं तण काढण्याचं काम चालू आहे. 4-5 मजूर आहेत, काही घरातले माणसं आहेत, काही बाहेरचे माणसं आहेत. असे 4-5 मजूर आहेत. आता रोपकातलं गवत काढायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीने आपली शेती आहे बघा. कसा वाटला व्हिडिओ आणि कसं वाटले आपली शेती शेळीपालन नक्की सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे ते पण सांगायचं आहे. आणि खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला आहे आणि मनापासून असेच आपले शेतीविषयी आणि शेळीपालन नवीन नवीन माहिती व्हिडिओ मिळवण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.